मुळातच इंग्रजांनी भारतावरती दीडशे वर्ष राज्य केलं का, तर ते कशासाठी आले? ते मसाल्यांचा, पिकांचा जे आपल्याकडे जे एवढं मोठं वैभव आहे त्या गोष्टी त्यांना त्यांच्या देशामध्ये न्यायच्या होत्या. मग त्या माध्यमातून आले इंग्रज. आजसुद्धा भारतामधून एकदम चांगल्या क्वालिटीचा माल एक्सपोर्ट होतो. त्याचं कारण काय की चांगलं मूल्य मिळतं त्याला. मग भारतामध्ये जर चांगलं अन्न लोकांनी खायची जर मानसिकता ठेवली, त्यासाठी चार पैसे खर्च करायची जर त्यांनी तयारी ठेवली तर त्यांनाही सुद्धा उच्च कोटीचा आणि चांगल्या दर्जाचा माल मिळू शकतो, त्यांना पदार्थ मिळू शकतात. नमस्कार, माझं नाव पृथ्वीराज शहाजी गायकवाड. माझं गाव चंचळी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मी हळद उत्पादक शेतकरी आहे. माझ्या शेतामध्ये सेलम जातीची हळद लावली जाते आणि ती डायरेक्ट आपण स्वतः उत्पादित करतो आणि ते ग्राहकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. ह्याच्या पाठीमागचा हेतू असा आहे की शेतकरी हा कधीच विक्रेता झाला नाही झालेला नाही आजपर्यंत. शेतकरी जर स्वतः विक्रेता झाला तर शेतकऱ्याला डायरेक्ट थेट नफा मिळू शकतो, पण दैनंदिन कामामध्ये व्यस्त असलेला शेतकरी कधीच विक्रेता होऊ शकत नाही. म्हणून माझं असं एक स्वतःचं वैयक्तिक मत असं होतं की जर आपण पिकवलेला माल जर आपण विकला, ग्राहकांच्यापर्यंत जर आपण पोहोचलो तर जी कनेक्टिव्हिटी आहे आपली ग्राहकांच्या सोबत असलेली, तर ती एक पुन्हा एकदा गावगाड्यामध्ये जशी प पूर्वी परंपरा होती नाही का, पिकवायचं आणि गावगाड्यामध्ये एकमेकाला वाटायचं, त्या पद्धतीनं जे शेतकरी लोक आहेत किंवा जे नोकरदार वर्ग आहे जो बाहेर पडलेला आहे गावखेड्यापासून, तर त्यांच्यापर्यंत आपल्या शेतातला माल कसा जाईल? आज जो ज्या प्रकारे जो माल आपला शेतकऱ्यांचा माल व्यापाऱ्यांच्या माध्यमातून जातोय, दुकानदारांच्या माध्यमातून जातोय, तर ही लिंक जी आपल्याला आहे तशीच चालू राहिली पाहिजे, ती पण सुद्धा व्यापाऱ्यांची, दुकानदारांची. पण त्याचबरोबर आपला शेतकरी जो आहे, कष्टकरी शेतकरी आहे, तो एक कुठंतरी बाजारपेठेशी जोडला गेला पाहिजे, जेणेकरून त्याला डायरेक्ट नफा मिळेल. तो जर नफा मिळाला तर त्याच्या कुटुंबाची प्रगती होईल, तो त्याच्या दैनंदिन गरजा भागवून मुलाबाळांचं शिक्षण चांगल्या पद्धतीनं करू शकतो आणि शेतामध्ये चांगले चांगले नवीन नवीन प्रयोग करून तो अधिक चांगलं उत्पादन नैसर्गिक पद्धतीने पिकलेले माल शेतमाल निर्माण करेल. कारण का आज जर शेतकरी ग्राहकांच्यापर्यंत पोहोचला तरच त्यांना समजणार आहे की नेमका ग्राहकांच्या अपेक्षा काय आहे. म्हणजे आज बहुतांश असे ग्राहक आहेत की त्यांना उत्कृष्ट पद्धतीचा माल पाहिजे, पण मुद्दा असा आहे की जास्त उत्पादन मिळवायच्या अपेक्षेनं शेतकरी बेसुमार रासायनिक खतांचा वापर करतो आणि उत्पादन वाढतं, पण त्याचा आरोग्यावरती जो वाईट परिणाम होतो ते खूप घातक आहे. म्हणून बाजारपेठ जर शेतकऱ्यांना समजली तर ग्राहक पण त्यांच्याशी जोडला जाईल आणि ग्राहक जेव्हा जोडला जाईल तेव्हा तुम्हाला व्यापाऱ्याकडे जायची गरज नाही पडणार. जो व्यापारी तुमचा माल तुम्ही स्वतः कष्टानं पिकवता, त्याची काढणी, मळणी, भन, त्याला पावडर करणं किंवा जे एक्स वाय झेड पदार्थ असा आपण ते करतो, पण तो थेट आपण कोणाकडे देतो? व्यापाऱ्यांच्याकडे देतो. व्यापारी काय करतात तर कमी भावामध्ये, म्हणजे एक पोतं भरून घेऊन जातो आपण, पोत्याला किंमत आहे, जर पोतं रिकामं घ्यायला गेलं तर ते तुम्ही शंभर रुपये शिवाय देत नाहीत व्यापारी, पण तेच पोतं जर आपण माल भरून घेऊन गेलं तर त्या पोत्याचं वजन कमी केलं जातं. त्या मालामध्ये जरी खडा माती नसली तर त्याचं दोन अडीच किलो वजन कमी केलं केलं जातं. मग अशा गोष्टीच्या माध्यमातून जर व्यापारी त्यांचा नफा साधत असतील, आपलं नुकसान चार पाच किलोचं करत असतील, तर त्याच्यापेक्षा आपला माल जर आपण डायरेक्ट डायरेक्ट ग्राहकांच्यापर्यंत जर पोहोचवला तर त्याचा थेट आपल्याला नफा मिळणार आहे आणि दैनंदिन आपलं जीवनमान सुधारणार आहे. ही माझी ग्राहकांना पण विनंती अशी की तुम्ही शेतकऱ्यांच्याकडून जेव्हा माल घेता तेव्हा तुम्ही जास्त पैशासाठी कमी जास्त करत न बसता त्यांना जसा आहे तू त्या किमतीमध्ये जर तुम्ही घेतला, कारण का ते बाजारपेठेतल्या किमतीपेक्षा तर कधी महाग विकत नाही. दुकानांची हळद जी आता मी हळद विकायला आलो आहे ती खरोखरच आज बघायला गेलं तर एकशे ऐंशी रुपयाची अर्धा किलो विकली जाते. तुम्ही कोणतेही ब्रँड घेऊन बघू शकता, पण मी स्वतः शेतकरी आहे, माझी हळद मी एकशे वीस रुपयाला आज विकतोय अर्धा किलो, तर एकशे एकशे पन्नासला पण विकली जाऊ शकते. पण मार्केटमध्ये कमी किमतीमध्ये भेसळ करून हळद विकण्याचं प्रमाण जास्त आहे. म्हणजे दोन नंबर तीन तीन नंबर मिक्स केली तर ती कमी किमतीला विकली तर चालू शकते. पण मुळातच इंग्रजांनी भारतावरती दीडशे वर्ष राज्य केलं का, तर ते कशासाठी आले? ते मसाल्यांचा, पिकांचा जे आपल्याकडे जे एवढं मोठं वैभव आहे त्या गोष्टी त्यांना त्यांच्या देशामध्ये न्यायच्या होत्या. मग त्या माध्यमातून आले इंग्रज. आजसुद्धा भारतामधून एकदम चांगल्या क्वालिटीचा माल एक्सपोर्ट होतो. त्याचं कारण काय की चांगलं मूल्य मिळतं त्याला. मग भारतामध्ये जर चांगलं अन्न लोकांनी खायची जर मानसिकता ठेवली, त्यासाठी चार पैसे खर्च करायची जर त्यांनी तयारी ठेवली तर त्यांनाही सुद्धा उच्च कोटीचा आणि चांगल्या दर्जाचा माल मिळू शकतो, त्यांना पदार्थ मिळू शकतात, असा विषय. त्यामुळे ग्राहकांनी माल घेताना शेतकरी तुम्ही जेन्युन आहे का, त्याच्या सातबाऱ्यावरती नोंद कोण कोणत्या पिकांची आहे, तो सांगतोय, त्याच्या भावना समजून जर तुम्ही जर काम केलं तर तुम्हाला त्याच्या भावना समजतील आणि तो खरोखरच चांगलं प्रामाणिकपणे काम करतोय हेच तुम्हाला ते जाणीव होईल. म्हणून शेतकऱ्याला जास्तीत जास्त जेवढं तुम्ही सहकार्य कराल ग्राहक लोक, तेवढं शेतकरी जगणार आहे. कारण का त्यालाही स्वप्न असतात. आयुष्यभर मातीमध्ये काबाड कष्ट करणारा शेतकरी हा फक्त तुम्हाला पोसण्यासाठी जगत नाही, तर त्याला बी काय अपेक्षा असतात, त्याची पण स्वप्न असतात. त्याची स्वप्न साकार करण्यासाठी तो झटत असतो. तुम्ही काय इथं तुम्ही आल्यानंतर हळद विकत घेता, चार रुपये दहा रुपये कमी करा म्हणता, पण त्याच्या पाठीमागचं कष्ट लोकांना माहीत नसतं. ते कष्ट तुम्ही काय स्वतः करायला जात नाही, हळद लावायला जात नाही, काढायला जात नाही, त्याचं भांगलन करायला जात नाही. बरं, ही शेती आयुर्वेदिक, नैसर्गिक आणि ऑर्गॅनिक करण्यासाठी आपण शेतामध्ये कोणतीही रासायनिक खतं टाकत नाही, पेस्टिसाईड वापरत नाही, तणनाशक मारत नाही. याचा अर्थ काय की मनुष्यबळ ते जास्त लागतं, त्याच्यावरती येणारा खर्च खूप वाढतो. म्हणजे तुम्हाला चांगलं द्यायचं पण आमची जबाबदारी आहे, आणि तुम्ही ज्यावेळेला तुमची जबाबदारी येते की चार पैसे जास्त देऊन घ्या घ्यावं लागतं, त्यावेळेला तुम्ही हात आकारता धरता, चार पैसे जास्त जास्त मिळू नये म्हणून प्रयत्न करता. मग ही तुम्ही त्यात पराक्रम न गाजवता शेतकऱ्याला तो योग्य भावाने विकत असतो, पण तुम्ही त्यात बार्गेनिंग करू नका.